नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ई स्वयंच्या नोकरी नामाच्या या एपिसोडमध्ये आज आपलं स्वागत आहे. आपल्यासाठी एक इम्पॉर्टंट माहिती आहे की इंडियन ओव्हरसीज बँक या बँकेमध्ये लोकल ऑफिसर पदासाठी भव्य अशी काय आहे रिक्रुटमेंट सुरू झालेली आहे. आणि आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पद, पात्रता, पगार, वय, अभ्यासक्रम डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसेसमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. आता या पद जे आहे तर हे पद कुठलं आहे? पद लोकल बँक ऑफिसर आहे. बँक ऑफिसरचं हे काय आहे पद आहे. यामध्ये पदसंख्या कुठल्या आहेत? चारशे हे काय आहेत पदसंख्या आहेत. आणि नोकरीचे ठिकाण कुठं कुठं आहे? महाराष्ट्र, तमिळनाडू, ओडिशा, गुजरात, पश्चिम बंगाल आणि पंजाब या राज्यामध्ये चारशे जागांसाठी बँक ऑफिसरची ही काय आहे पदभरती चालू आहे. यामध्ये तुम्हाला सॅलरी, पगार किती असणार आहे? पगार यामध्ये अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस प्रति महिन्याचा हा काय असणार आहे पगार असणार आहे. त्या व्यतिरिक्त महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वैद्यकीय सुविधा, P F, E S I C या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला काय असणार आहे यामध्ये अवेलेबल असणार आहे. आता यासाठी पात्रता काय आहे अगोदर पात्रता जाणून घेऊया. शैक्षणिक पात्रता यामध्ये कोणत्याही शाखेतील काय पाहिजे तुम्हाला पदवी असायला पाहिजे. बँकिंग क्षेत्रातील अनुभव असल्यास तुम्हाला काय होईल, प्राधान्य मिळेल तुम्हाला. जर तुम्हाला कुठल्याही लोकल बँक असेल किंवा पतसंस्था असेल तिथे जर तुम्हाला काही कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला नक्कीच तिथे काय आहे प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि संगणकाचं म्हणजे कॉम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला काय आहे आवश्यक आहे. नंतर बघूया वयोमर्यादा काय आहे. ओपन कॅटेगरीसाठी वीस ते तीस वर्षामध्ये जे विद्यार्थी आहेत तर ते काय करू शकतात की हा फॉर्म भरू शकतात. मागासवर्गीयांसाठी यामध्ये वयोमर्यादेत सूट असणार आहे. परीक्षा शुल्क, परीक्षेची जी फीस आहे ती ओपन कॅटेगरीसाठी आठशे पन्नास आहे. S C, S T, O B C मागासवर्गीयांसाठी फक्त एकशे पंच्याहत्तर रुपयाची काय आहे फीस आहे. फीस ही तुम्हाला कशी पद्धतीने भरायची आहे, ही फक्त ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फीस भरायची आहे. आता यामध्ये परीक्षा कशा कशा पद्धतीने होणार आहे, सगळ्यात अगोदर तुमची लेखी परीक्षा होणार आहे ज्यामध्ये एम सी क्यू स्वरूपातले प्रश्न असणार आहे. ठीक आहे. आता यामध्ये या अभ्यास कुठल्या कुठल्या विषयाचा आणि कोणत्या कोणत्या विषयावरती काय काय टॉपिक्स आहेत की त्यावरती प्रश्न येणार आहेत आपण पुढे पाहूया. पण एम सी क्यू टाईपचे प्रश्न असणार आहे, म्हणजे तुम्हाला चार ऑप्शन दिलेले असतील त्यापैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. नंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल आणि नंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. अशा तीन या मुख्य परीक्षेचे काय आहेत की तीन पडाव आहेत. नक्कीच आता पुढचं पाहूया की अभ्यासक्रम यामध्ये काय आहे. सामान्य ज्ञान तुमचं अगोदर चेक केलं जाईल, हा एक विषय आहे. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी ज्या आहेत याचं नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. सामान्य ज्ञान या विषयामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या चॅप्टरचा किंवा टॉपिकचा अभ्यास करावा लागणार आहे तर ते आहे चालू मोडी, करंट अफेअर, चालू घडामोडी, बँकिंग आणि आर्थिक जागरूकता हा एक विषय किंवा हा एक टॉपिक आहे त्यावरती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. Then तुम्हाला इतिहास विचारला जाणार आहे आणि राजकारणाविषयी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारले जाणार आहे. बौद्धिक तुमची पातळी चेक करण्यासाठी बुद्धिमत्ता व चाचणी हा विषय आहे. यामध्ये तुमचं लॉजिक केले जाणार आहे, किती तुम्ही लॉजिकली रिझनिंग करू शकता किंवा लॉजिकली तुम्ही किती गोष्टीवरती सॉल्व्ह करू शकता, हे तुमचं तर्कशक्ती आहे. Then दिशा ओळख, शाब्दिक व संख्यात्मक क्षमता, म्हणजे जर तुम्हाला काही कॅल्क्युलेशन दिले तर तुम्ही ते लवकर करू शकता का, कारण बॅक ऑफिसमध्ये हे तुम्हाला काम असणार आहे. तर त्यासाठी तुमची शाब्दिक आणि तुमची जी नॉलेज आहे, कॅल्क्युलेशन जे आहे तर ते फास्ट असावं, यासाठी तुमची चेक केलं जाणार आहे. Then आता गणितामध्ये तुमचं टक्केवारी, प्रॉफिट अँड लॉस, सरासरी, वेळ व काम, एल सी एम व एच सी एम, लसावी मसावी या गोष्टी तुमच्या काय आहे या परफेक्ट असल्या पाहिजे, म्हणजे तुम्हाला यापैकीच विचारलं जाणार आहे. Then आहे इंग्रजी भाषा जे मी तुम्हाला शिकवणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. आता पॅसेज म्हणल्यावर पोरांना अगोदर घाम फुटतो की पॅसेज एक तर वाचायला अवघड, समजायला त्याच्यापेक्षा अवघड आणि उत्तर विचारले ते तर सोडूनच द्या. तर आता रीडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजे आपण एक छोटासा पॅरेग्राफ स्टेप बाय स्टेप पद्धतीने, जर तुमची अंडरस्टँडिंग लेवल जर थोडीशी स्टेप बाय स्टेप पद्धतीने तुम्ही जर काम केलं तर रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा हा प्रश्न प्रकार आहे. कारण जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे उत्तर ऑलरेडी तुमच्यासमोर असतात, फक्त ते तुम्हाला समजून योग्य शब्दामध्ये लिहायचे असतात. Then error detection आहे, then vocabulary विचारले जाणार आहे आणि ग्रामर, तुमचं जे नॉर्मल ॲव्हरेज कॉमन जे प्रत्येक परीक्षेसाठी विचारलं जातं, parts of speech, then error detection, add question tag वगैरे, active voice, passive voice, direct indirect, हे सगळं आहे. हे सगळं आपण डिटेलमध्ये करून घेणार आहोत. Then तुमचं विचारलं जाणार आहे पुढचा संगणकीय ज्ञान, तुमचं कम्प्युटरची लिटरसी किती आहे, त्यामध्ये तुम्हाला एम एस ऑफिस येतं की नाही त्याविषयी काही प्रश्न असणार आहे. इंटरनेटमध्ये इंटरनेट तर जवळपास सगळ्यांनाच येतं, पण H T T P S म्हणा किंवा आणखी सिक्युरिटी सिस्टम वगैरे काय असतात तर याविषयी इंटरनेटच्या तर याविषयी तुम्हाला विचारलं जाणार आहे. ऑपरेटिंग सिस्टम त्याचं थोडंसं नॉलेज तुम्हाला विचारलं जाणार आहे. बेसिक I T आणि टर्मिनॉलॉजीज. आता मागच्या वर्षीचा जो पेपर झाला तर त्यामध्ये कम्प्युटरवरती पाहिजे तेवढे प्रश्न विचारले गेलेले नव्हते. ठीक आहे, तर यासाठी खूप अशी चिंता करायची गरज नाही आहे. जे तुमच्याकडे आत्ता सध्या नॉलेज आहे किंवा थोडंफार जरी घेतलं तरी तुम्हाला संगणकीय ज्ञान या परीक्षेमध्ये किंवा या पेपरमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. येऊया आता महत्त्वाचा आहे तारखा. अर्ज सुरू झालेला आहे. आता याची शेवटची जी तारीख आहे तर ती एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करण्याची तारीख याची आहे. जर तुम्ही सिरियस असाल तर शेवटच्या दिवशी वेबसाईट ज्या आहे तर त्या हँग होतात, त्यांच्यावरती लोड येतो, म्हणून शेवटच्या बॉलवरती षटकार मारायची चेष्टा करायची नाही. यासाठी अगोदरच वेळ आहे, तर अगो आतापासूनच फॉर्म भरून टाका. परीक्षा तुमची जून जुलैमध्ये होणार आहे, अपेक्षित आहे, एक्झॅक्ट डेट आली नाही, पण आतापासून तुम्ही जर परीक्षेची फॉर्म भरला आणि जर आतापासून जर तयारी केली तर पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये एक सरकारी जावाई व्हायचं स्वप्न तुमचं नक्कीच पूर्ण होऊ शकतं. हा खुशकीचा मार्ग आहे. दोन तीन महिन्यामध्ये दिवस रात्र करून अभ्यास करा, आणि पद काढा. ऑलराईट, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये याचा जो डिटेल अभ्यासक्रम आहे ते आपण पाहणार आहोत. जर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड नसेल केलं तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. ई स्वयंचं हे ॲप्लिकेशन आहे, यामध्ये तुम्हाला सगळे विषय जे आहेत तर ते स्पेसिफिक शिकवले जातात. आणि गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही या पद्धतीचा हा जो लोगो आहे इथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा. इंग्रजी विषयाच्या आपल्या बाकीच्या सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या ज्या ज्या बॅचेस आहेत तर त्या इथे लाईव्ह आहे. अगोदर डेमो व्हिडिओ पहा, जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच कन्सिडर करा. All right, this is all for today's video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.